नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की MSBTचा एक्झाम फॉर्म कसा भरायचा. फर्स्ट इयरचे विद्यार्थी किंवा डायरेक्ट सेकंड इयर असो किंवा रेग्युलरचे विद्यार्थी थर्ड इयरचे असो किंवा सेकंड इयर रेग्युलर असो, सर्व विद्यार्थ्यांचा एक्झाम फॉर्म कसा भरायचा, कधी भरायचा यावरती आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. तसेच एक्झामची फीस पण वाढलेली आहे, त्याच्यावरती पण आपण डिस्कशन करणार आहे. तर सगळ्यात अगोदर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिलेली आहे, लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी बघा, स्क्रोल करत गेल्यानंतर ही फर्स्ट इयरची तुम्हाला एक्झाम फॉर्म कधीपासून भरायचा आहे ही डेट दिलेली आहे. 8 सप्टेंबरपासून ते 19 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला तुमचा परीक्षा फॉर्म भरायचा आहे. त्याच्या अगोदर तुमचं एनरोलमेंट करायचं असतं. एनरोलमेंट नंबर हा तुमचं कॉलेज देतं तुम्हाला एनरोलमेंट नंबर आणि त्याच्यासोबत एक पासवर्ड देतात. तो पासवर्ड आणि एनरोलमेंट नंबर तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला परीक्षा फॉर्म भरायचा आहे. रेग्युलरची फीस, आता रेग्युलरची फीस जी आहे यावर्षी वाढलेली आहे. मागच्या वर्षापर्यंत 600 रुपये होती, आता यावर्षी 850 रुपये फीस झालेली आहे रेग्युलर फीस. ओके, आणि सेकंड सेमिस्टर किती 19 तारखेच्या नंतर जर तुम्ही फॉर्म भरला 19 ते 23 सप्टेंबरच्या दरम्यान तर तुम्हाला 200 रुपये फाईन लागेल. ओके, त्याच्यानंतर 24 ते 26 सप्टेंबरच्या दरम्यान जर भरला तर तुम्हाला 1500 रुपये फाईन लागेल. ओके, हा तर एवढी फाईन आहे फर्स्ट इयर आणि डायरेक्ट सेकंड इयरचे विद्यार्थी जे या वर्षी ॲडमिशन घेतलेलं आहे ते. ओके, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुमचा एनरोलमेंट नंबर आला की नाही हे चेक करून घ्यायचा. एनरोलमेंट नंबर घ्या, तुमचा पासवर्ड तुमच्या HOD कडनं घ्या किंवा क्लास टीचरकडनं घ्या आणि तो नोट डाऊन करून घ्या. मी त्याच्यावरती व्हिडिओ 8 तारखेला टाकेल, स्टेप बाय स्टेप प्रोसेस कशी करायची. ठीक आहे, आता बघूया आपण रेग्युलरचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं काय सीन आहे. तर 1 ते 11 सप्टेंबरच्या दरम्यान रेग्युलर फीस आहे, नॉर्मल फीस जी 850 रुपये आहे पर सेमिस्टर. ओके, त्याच्यानंतर 13 ते 15 सप्टेंबर ही 200 रुपये लेट फी प्लस 850 रुपये आणि 17 ते 18 सप्टेंबरच्या दरम्यान 1500 रुपये पेनल्टीनं तुम्हाला एक्झाम फॉर्म भरता येईल. ओके, तर शक्यतो काय करायचं आहे, या 3-4 दिवसामध्ये परीक्षा फॉर्म तुम्ही भरून घ्या. आता तुम्ही म्हणाल की याची लिंक कुठे आहे सर, तर याच्यामध्येच तुम्ही गेले तर Winter 2025 exam form link याच्यावरती क्लिक केलं तुम्ही की डायरेक्टली तुमच्यासमोर काय होईल, याचा इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. झाल्यानंतर इथे तुम्हाला युजर नेम म्हणजे तुमचा एनरोलमेंट नंबर टाकायचा आहे आणि इथे पासवर्ड टाकायचा आहे तुमचा. ओके, तर पासवर्ड या ठिकाणी टाकतो मी आणि नंतर कॅप्चा टाकायचा.
ओके, कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तुमचं नाव या ठिकाणी येईल, एनरोलमेंट नंबर दिसेल. ओके, तुमची ब्रँच या ठिकाणी दिसेल. काय करायचं आहे तुम्हाला, परीक्षा फॉर्म भरायचा आहे तर इथे कुठे क्लिक न करता तुम्ही डायरेक्टली एक्झाम फॉर्म Winter 2025 वरती क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर बघा खाली फिल एक्झाम फॉर्म म्हणून ऑप्शन येईल, याच्यावरती क्लिक करायचं. तुम्ही मोबाईलवरती पण तुमचा फॉर्म भरू शकता, है ना. त्यासाठी तुम्हाला डेस्कटॉप मोड सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी स्कीम जी आहे स्कीमवरती सिलेक्ट करायचं. ME3K आहे हा विद्यार्थी, तर ME3K आहे तर 3K select करा. तुमचं ME5K असेल तर 5K select करायचं. ओके, आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस समोर येईल. तुमचा किती सब्जेक्ट आहे त्या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊन जाईल. सबमिटवरती क्लिक करायचं. ओके, आणि तुमचा परीक्षा फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला आहे. ओके, आता फक्त काय केलं आहे तुम्ही तुमच्या लॉग इनमधून कन्फर्म केलेला आहे फॉर्म, तर तुमचा हा फॉर्म जो आहे तो तुमच्या इन्स्टिट्यूटला जाऊन तुम्हाला सबमिट करावा लागतो, तेव्हा इन्स्टिट्यूट कन्फर्मेशन होईल आणि इन्स्टिट्यूट कन्फर्मेशन झाल्यानंतर ते RBT पाठवतील, त्यावेळेस ते RBTचं कन्फर्मेशन होईल. तर आता या ठिकाणी बघा क्लिक here to प्रिंटचं ऑप्शन येईल. तर हे ऑप्शन जे आहे तुम्हाला काय करायचे, याची प्रिंट काढून घ्यायची आहे. ठीक आहे, याची प्रिंट काढायची आणि 850 रुपये जी फीस आहे ती फीस तुम्ही भरलेली आहे का नाही, है ना. तर हा एक्झाम फॉर्म पण भरलेली नाही आहे, तर मग काय करायचं, एक्झाम फॉर्म ही कॉलेजच्या तुमच्या प्रत्येक कॉलेजची QR कोडवर असेल किंवा काही कॉलेज कॅश घेत असेल तर कॅश किंवा कोणती जी साईट असेल त्या साईटवरती कॉलेजच्या जाऊन पेमेंट करायचं आहे. त्या पेमेंटची रिसिप्ट प्लस याची एक्झाम फॉर्मची रिसिप्ट हे काय करायचे आहे तुम्हाला कॉलेजमध्ये सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर कॉलेज तो जो फॉर्म आहे तो RBTला पुढे फॉरवर्ड करेल. ठीक आहे, ही साधी आणि सिंपल प्रोसेस आहे परीक्षा फॉर्म भरायची, एक्झाम फॉर्म भरायची, है ना. तर 11 तारखेपर्यंत रेग्युलरच्या विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म जो आहे तो भरून घ्या. आणि जे विद्यार्थी फर्स्ट इयर किंवा डायरेक्ट सेकंड इयरला फर्स्ट टाइम MSBTला एनरोल करताय, म्हणजेच या वर्षी ज्या विद्यार्थ्यांची ॲडमिशन झाली आहे त्या विद्यार्थ्यांनी कॉलेजमधून तुमच्या एनरोलमेंट नंबर घ्यायचा आहे. ओके, एनरोलमेंट नंबर घ्यायचा आणि त्याच्यासोबत तुमचा परीक्षेचा पासवर्ड जो आहे तो पासवर्ड पण तुम्ही घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ID password घेतल्यानंतर पुढं स्टेप बाय स्टेप मी 8 तारखेला तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच, तशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्यायचा किंवा हीच लिंक राहणार आहे तुमची, है ना. आणि ही जर लिंक तुम्हाला बघायची असेल तर काय करायचं, गुगलवरती बघा सिम्पल bhisesir.com टाकायचं, bhisesir.com.
याच्यावरती क्लिक केलं की एक नंबरलाच लिंक आहे MSBTE Winter 2025 exam form fill date. Okay, तर इथे तुम्हाला डायरेक्टली भेटून जाईल तुमची एक्झाम फॉर्मची लिंक है ना. याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला एक्झाम फॉर्मची लिंक ओपन होईल. ओके, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमचं एनरोल एक्झाम फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि कॉलेजला सबमिट करायचं आहे. ठीक आहे. तसेच तुम्ही जर व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल तर फर्स्ट इयर डायरेक्ट सेकंड इयरचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.